आपण मार्केट व्ह्यू पाहतोय उद्या 7 मार्चसाठी. तर पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 22,500चा इथं बघू शकता तुम्ही, 22,500चा एक रेजिस्टन्स बनलेला आहे. आणि जर मार्केट उद्या 22,500च्या वरती गेल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 22,500च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर <clears throat> bank Nifty उद्या 7 मार्चसाठी बघूया आपण. तर या ठिकाणी एक रेजिस्टन्स बनलेला आहे 48,700. या ठिकाणी 48,700ला एक रेजिस्टन्स आहे. मार्केट जवळपास रेजिस्टन्सच्या जवळ आहे आणि जर मार्केट त्या 48,700च्या वरती गेल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 48,700च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. काल आपण सेन्सेक्समध्ये BTST दिला होता आणि BTST मध्ये हा 74,900चा कॉल दिला होता 98 रुपीजला आणि 98 पासून 169 पर्यंत हा हाय गेलेला आहे. आणि जर रिटर्न्स जर बघितले तर याच्यामध्ये साधारण 73% एकाच दिवसामध्ये रिटर्न्स मिळाले आणि हे BTST मध्ये दररोज.